नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे Rakshabandhan. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते, औक्षण करून भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. दरवर्षीप्रमाणे या राखी पौर्णिमेला भद्राची सावली असणार आहे, तसेच राहुकालही असणार आहे. Rakshabandhan आ दिवशी राखी कोणत्या वेळी बांधावी, भद्रा काळात राखी बांधावी का, याविषयी सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. शुभ मुहूर्तावर राखी बांधल्यामुळे आपल्या भावाला खूपच चांगला लाभ होणार आहे, त्याचे कधीच अमंगल होणार नाही. Rakshabandhan आचा शुभ मुहूर्त हा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला असणार आहे. श्रावण पौर्णिमेचा कालावधी हा अठरा ऑगस्टला उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल. पौर्णिमा समाप्ती ही एकोणीस ऑगस्टला रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. संपूर्ण दिवसभर पौर्णिमा कालावधी आहे. पण राखी पौर्णिमेवर भद्रा काळाची छाया असणार आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे राखी पौर्णिमेवर यावर्षी भद्राची छाया असणार आहे. तो कालावधी पाळूनच आपण राखी बांधू शकता. भद्रा काळात राखी बांधली जात नाही. भद्रा काळ हा अशुभ समजला जातो. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण योग असतो त्या काळात भद्रा काळ असतो. याचा संपूर्ण संबंध हा चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला विष्टीकरण आहे आणि विष्टीकरणाची सावली ही एकोणीस ऑगस्टला पहाटे तीन वाजल्यापासून दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. भद्रा ही भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे, तर शनिदेवाची बहीण आहे. म्हणून भद्रा काळात राखी बांधली जात नाही. भद्रा काळात रावणाच्या बहिणीने रावणाला राखी बांधली होती. त्यानंतर रावणाचे सर्व राज्य संपले आहे. त्यामुळे भद्रा काळ अशुभ मानला जातो. भद्रा काळात राखी बांधली जात नाही. तसेच दुसऱ्या मान्यतेनुसार भद्रा शनिदेवाची बहीण आहे आणि शनिदेवाप्रमाणेच भद्रा देखील स्वभावाने उग्र आहे. ब्रह्मदेवाने भद्राला शाप दिला होता की जो कोणी भद्रा काळात मंगल कार्य करेल त्याला यश मिळणार नाही. भद्रानंतर राहू काळातही कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. त्यामुळे भद्रा काल अशुभ काळ म्हटले जाते. त्यामुळे या वेळेत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या काळात कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे शुभ कार्यही भद्रा काळात केली जात नाही. जसे वास्तुशांती, लग्न, मुंज अशी शुभ कार्यही भद्रा काळात केली जात नाहीत. भद्रा काळाची सुरुवात ही पौर्णिमा तिथीसह सुरू होते. पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत भद्रा काळ असणार आहे. त्यामुळे या काळात आपल्याला राखी बांधता येणार नाही. भद्राची उत्पत्ती कशी झाली तर ब्रह्मदेवाच्या सूचनेनुसार पंचांगात भद्राची वेळ निश्चित करण्यात आली आहे. जेव्हा पंचांगात विष्टीकरण काळ असतो तेव्हा तो भद्रा काळ असतो. अशा प्रकारे भद्राची उत्पत्ती झाली आहे. पहाटे तीन वाजल्यापासून दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत भद्राची सावली असणार आहे. त्यामुळे राखी बांधली जात नाही. बहिणीने आपल्या भावाच्या मनगटावर शुभ मुहूर्तावरच राखी बांधावी, त्यामुळे त्याचे आपल्याला शुभ परिणाम मिळू शकतात.
तर या काळातच राहू काळ आहे. राहू काळ हा या दिवशी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे आपण ह्या काळात राखी बांधायची नाही आहे. राहू काळ व भद्रा काळ हा दोन्हीही एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर संपून जाईल. त्यानंतर आपण शुभ मुहूर्तावर कधीही राखी बांधू शकतो. जर तुम्ही शुभ मुहूर्तावर राखी बांधली तर त्याचे शुभ आणि चांगले फळ आपल्याला मिळू शकते. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्ही प्रदोष काळातही राखी बांधू शकता. प्रदोष काळातील शुभ मुहूर्त हा सहा वाजून छप्पन मिनिटांपासून सुरू होऊन तो नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. शुभ मुहूर्तावर राखी बांधल्यामुळे बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. भावाला चांगले आरोग्य आणि दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. त्यामुळे भद्रा काळ व राहू काळ सोडून राखी बांधावी. दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर तुम्ही शुभ मुहूर्तावर राखी बांधावी. बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण म्हणजे Rakshabandhan. या दिवशी बहिणीने भावाचे औक्षण करावे, राखी बांधावी, भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी, भावाने बहिणीला भेटवस्तू द्यावी व आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन द्यावे. या दिवशी घरामध्ये गोडधोड जेवणाचा बेत करावा. सर्वजण मिळून मिसळून या दिवशी या राखी पौर्णिमेच्या सणाचा आनंद घ्यावा. हा केवळ सण नाही तर भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा एक सुवर्ण क्षण असतो. आता आपण म्हणाल की बहिणीनेच भावाला राखी बांधावी का, भाऊ नसेल तर काय करावं? तर आपण आपल्या बहिणीने आपल्या बहिणीलाही राखी बांधली तरी चालते. आजच्या युगामध्ये बहीण काय आणि भाऊ काय दोन्ही सारखेच आहात. आपण आपल्या बहिणीलाही राखी बांधावी व तिचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन तिला द्यावे. अशाप्रमाणे आपले नाते प्रेमाने अतूट करावे. आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.